श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण नवरात्रीमध्ये कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवतेची स्थापना, उपासना, आपल्याला सर्व सेवा ह्या नवरात्रामध्ये पूर्ण प्रकारे करायच्या असतात. हे नवरात्र असं असतं की यामध्ये आपण पूर्ण मनापासून कुलदेवीची सेवा ही करत असतो. मग अशा वेळी आपल्याला जर का दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करायचे असल्यास कसे करावे, तर durgasapshati path हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ कुठे मिळतो, तर श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठ हा आपल्याला मिळत असतो. आता हे पाठ वाचताना पाठाचे नियम काय, तर पाठाचे नियम अतिशय साधे आणि सोपे आहेत. हे पाठ कोणीही करू शकतो, म्हणजे स्त्रिया पुरुष दोघेही हे पाठ दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. हे पाठ करण्यापूर्वी संकल्प करावा. आपली जीही कोणती इच्छा असेल ते संकल्पामध्ये सांगावी आणि तुम्ही जेवढे पाठ करत आहे तेवढे पाठ तुम्हाला त्या संकल्पामध्ये सांगावे. आपल्याला शक्य होतील तेवढेच पाठ त्या संकल्पामध्ये करावे. आता किती पाठ तुम्ही करू शकता, तर 1, 3, 5, 7, 14, 16, 18, 21 असे पाठ तुम्ही करू शकता. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण श्री दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की माझी कोणतीच इच्छा नाही, तर मग आपल्या कुटुंबाच्या, आपल्या सुखी कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यासाठी आपल्याला ही सेवा करता येते. आता ही सेवा करण्यासाठी स्त्रियांनी शक्यतोवर साडीच घालावी आणि हातामध्ये काचेच्या बांगड्या घालाव्या, डोक्याला टिकली लावावी. मुलींना जर का करायचं असेल तर तुम्ही डोक्याला कुंकू लावू शकता, पण तरीही साडीच घालून तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करायचे आहे. शक्यतोवर डोक्यावर पदर घ्यावा आणि मगच दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करावे. आता पुरुषांना जर का हे पारायण करायचे असल्यास करू शकता का, तर नक्कीच पुरुषही हे पारायण करू शकता. फक्त पुरुषांनी शक्यतो सोवळे घालावे, म्हणजे धोतर किंवा कुर्ता पैजामा किंवा असा ड्रेस जो बाहेर कुठे वापरला नसेल असा ड्रेस तुम्ही घालू शकता. यामध्ये एक गोष्ट अशी की स्त्रियांनी आणि पुरुषांनी चुकूनही काळे कपडे घालून देवीची आराधना करायला बसू नये. तसेच पुरुषांनी चामड्याचा बेल्ट घालून सुद्धा ही देवीची आराधना करायला बसू नये. अशा प्रकारे दुर्गा सप्तशती पाठाचे हे साधे आणि सोपेच नियम आहेत. आता हे पाठाचे पारायण कसे करावे, तर आता श्री दुर्गा सप्तशती पाठाचे जे पुस्तक असेल त्या पाठामध्ये अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, जसे की प्रार्थना, दुर्गा सप्तशतीची आपण सुरुवातीला श्री दुर्गा सप्तशती यांची प्रार्थना दिलेली आहे, मग अवतरणिका दिलेली आहे. तर पाठविधी दिलेला आहे, मंगलचरण दिलेले आहे, श्री दुर्गोष्ट नामस्तोत्र दिलेले आहे. या सर्व गोष्टी वाचायच्या का? तर नक्कीच नाही. वेळ असेल तर तुम्ही वाचू शकता, पण तुम्हाला जर का पूर्ण पाठ करायचे आहे, तुम्हाला देवीच्या चरणी सेवा करायची आहे, तर तुम्ही कशी करावी? सुरुवातीला पहिल्या दिवशी स्वामी स्तवन म्हणावे, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा, त्यानंतर दैव्य कवच वाचावे. तुम्हाला श्री अर्गला स्तोत्रम वाचायचे आहे, नंतर कीलक स्तोत्रम वाचायचे आहे, नंतर रात्री सूक्त वाचायचे आहे आणि रात्री सूक्तानंतर श्री दुर्गा सप्तशतीचे अध्याय सुरू होतात. मग तुम्हाला पहिल्या अध्यायापासनं 13 अध्यायापर्यंत वाचायचे आहे आणि पूर्ण झाल्यानंतर सगळ्यात शेवटी 13 अध्यायाच्या नंतर देवी सूक्त आहे ते पण वाचायचं आहे, प्राधानिक रहस्य आहे ते पण वाचायचे आहे, वैकृतिक रहस्य वाचायचे आहे आणि सगळ्यात शेवटी मूर्ती रहस्य आणि देवाप्रत क्षमापालन स्तोत्र आहे. क्षमापालन स्तोत्रापर्यंत तुम्हाला वाचायचे आहे. हा झाला एक पाठ. म्हणजे जर का नवरात्रामध्ये तुम्हाला 3 पाठ, 5 पाठ, 7 पाठ, 11 पाठ, 14 पाठ करायचे असल्यास हा असा पूर्ण एक पाठ होतो. असेच तुम्हाला पाठ करायचे आहे. मग 14 पाठ करायचे असल्यास सकाळ संध्याकाळ तुम्ही हे पाठ करू शकता. 3च पाठ करायचे असल्यास तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे हे 3 पाठ म्हणजेच दैवकवचपासून क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत असा एक पाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आणि मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नवरात्रामध्ये जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला पाठ पूर्ण करायचे आहे. आता तुम्ही म्हणत असाल की पूर्ण नवरात्रातील 9 दिवसांमध्ये तुम्हाला एकच पाठ करायचा आहे, तर मग तो कसा करायचा? आता एकच पाठ करायचा आहे म्हणजे दैव्य कवचम, श्री अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तम हे तुम्हाला एक एक तास वाचायचे आहे. मग ते कसे करावे? तर तुम्हाला पूर्ण नवरात्रामध्ये एकच पाठ करायचा आहे. तर पहिल्या दिवशी स्वामीस्तवन वाचावे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा, त्यानंतर दैवकवचम वाचावे आणि मग दुर्गा सप्तशतीचे 2 पाठ घ्यावे. हे झालं पहिल्या दिवशी. नंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे की श्री अर्गला स्तोत्रम वाचायचे आहे आणि नंतर तिसरा आणि चौथा पाठ घ्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी कीलक स्तोत्रम वाचायचे आहे आणि मग पाचवा आणि सहावा पाठ घ्यायचा आहे. चौथ्या दिवशी रात्री सूक्त वाचायचे आहे, नंतर सातवा आणि आठवा पाठ घ्यायचा आहे. असं करत करत तुम्हाला पूर्ण पूर्ण एक पाठ यामध्ये करायचा आहे. आणि 13व्या अध्यायानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटच्या दिवशी तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं आहे, नंतर प्राधानिक रहस्य वाचायचं आहे, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र असे करत तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण नवरात्रामध्ये करता येते. आता यामध्ये आपला जेव्हा durgasapshati पाठाचे पारायण आपण करतो तर durgasapshati पाठाचा जो ग्रंथ असतो तो श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जातो. तर त्या ग्रंथाचे पारायण करताना त्या ग्रंथाचे पावित्र्य राखणे अतिशय महत्त्वाचे असते. तो ग्रंथ मांडीवर घेऊन किंवा खाली ठेवून आपण वाचू शकत नाही, तसे त्या ग्रंथामध्ये सुद्धा नमूद केलेले आहे. आता हा जो ग्रंथ आहे तो एका पाटावर ठेवावा. त्या पाटावर एका छान लाल लाल कपडा, केशरी कपडा, जसं जमेल तसं रंगीत कपडा तुम्हाला अंथरायचा आहे आणि त्यामध्ये ती पोथी तुम्हाला ठेवून द्यायची आहे आणि देवासमोर आपल्या घटासमोर तुम्हाला तिथे तो ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मनातल्या मनात ह्या पाठ करायचा नाही, थोड्याफार मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला उच्चारण करायचे आहे. ओरडून ओरडून उच्चारण करायचे नाही, पण थोड्याशा उच्च स्वरामध्ये तुम्हाला या पाठाचे वाचन करायचे आहे. तसेच देवीसमोर बसताना, आता हा पाठ करताना तुमच्या घरी घटच पाहिजे किंवा अखंडच दिवा पाहिजे असे नाही, पण शक्यतो जेव्हा तुम्ही देवीच्या समोर बसता तेव्हा बसल्यानंतर या पाठाचे जेव्हा पारायण करता तेव्हा आवर्जून देवासमोर दिवा लावा. तुमच्या घरी घट नसल्यास, फक्त दिवाच असल्यास तरीही तुम्ही हे पारायण करू शकता. घट आणि दिवा, अखंड दिवा दोन्ही गोष्टी असल्यास अतिउत्तम, कारण कोणतीही गोष्ट सुरू करण्यापूर्वी आपण दिवा हा लावत असतो आणि देवाच्या कार्यामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आधी दिवा लावावा. तुम्ही तुमच्या घरी जर का दिवाही नसेल तसेच घटही नसेल, साधी पूजा करत असाल आणि तुम्हाला हे दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करायचे आहे तर ते कसे करायचे, तर तुमच्या देवघरामध्ये देवपूजा करावी, दिवा लावावा आणि मग durgasapshati पाठाचे पारायण तुम्हाला जेवढे पाठ करायचे तसे तुम्ही याच पद्धतीने करू शकता. आता तुमच्या घरी जर का कोणाचे sutak पडले असेल तर पारायण करायचे का, तर sutak पूर्ण झाल्यानंतर जेवढे दिवस नवरात्रातले वाचतील तेवढ्या दिवसांमध्ये तुम्ही जेवढे पारायण शक्य तेवढे करू शकाल तेवढे durgasapshati पाठाचे पारायण करू शकता. शक्यतोवर या durgasapshati पाठाचे पारायणाची सुरुवात ही घटस्थापनेच्या दिवशी करावी, जेणेकरून तुमचे मनही प्रसन्न राहील आणि शक्य तेवढे जास्त पारायण तुम्हाला करता येतील. अशा प्रकारे durgasapshati path नवरात्रामध्ये कसा करावा आणि त्याचे नियम काय, तसेच ग्रंथ कुठे मिळतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.